नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलेलो आहोत केळीच्या बागामध्ये. ही बघा केळी कशी फुललेली आहे. आपण आता थोडे पुढे लाईव्ह जाऊ. हे बघा, खूप कष्ट करावं लागतं त्या शेतीमध्ये. खूप प्रमाणात खते टाकावं लागतात, औषधे फवारणी करावं लागतात. त्यामुळे कीटकांचा प्रादुर्भाव कमी होतो. आम्ही चांगल्या पद्धतीने हे ठिबक सिंचन पण केलेले आहे. ठिबक सिंचनने पाणी कमी प्रमाणात लागते. जर आपण <clears throat> वाफळून जर पाणी जर दिले तर पाण्याची आवश्यकता जास्त भासते. तर आपल्याला चांगल्या पद्धतीने उपाययोजना जर करायची असेल तर आपण <clears throat> ठिबक सिंचनचा वापर हा केला पाहिजे आपण. तसंच या वावरामध्ये कोथिंबीर पण चांगल्या पद्धतीने आलेली आहे. कोथिंबीरीचा वापर आपण अनेक पद्धतीने करू शकतो. कोथिंबीरीचा वापर आपण <clears throat> मटणामध्ये करू शकतो, तसेच आपण त्याचा काढा पण करून पिऊ शकतो. <clears throat> ही अनेक चांगल्या प्रकारची थेरपी आहे. याचा वापर सर्वांनी केला पाहिजे. तुम्ही पाहू शकतात, ही बघा कशी बाग दिसती. आणि आम्ही शेतामध्ये असे गवत उगणार नाही अशा पद्धतीने पण तांत्रिक पद्धतीने वापर त्याचा केलेला आहे. मजूर लावून हे चांगल्या पद्धतीने खुरपणी करून घेतलेली आहे. शेतकऱ्याला जर चांगल्या प्रकारे रोजंदारी जर दिली तर आपल्या वावरातसुद्धा चांगल्या पद्धतीने मजूर येऊ शकतात व कुणी टाळाटाळ करू शकत नाही आपल्यासाठी. आता आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. आपण ते कोथिंबीरीचा काढा पण करून पिणार आहोत. हे बघा कोथिंबीर, हे बघा. त्याचा वास पण खूप सुंदर आहे. हे बघा, तुम्हाला पाहिजे का? घेऊन जा. त्याकडे वानुळा पण आहे, घेऊन जा. कोथिंबीर ही खूप आपल्या शरीरासाठी कामाची आहे. त्याचा काढा रोज आपण पिला पाहिजे. या काढ्यापासून आपली स्मरणशक्ती पण चांगली खूप पद्धतीने वाढते.
येऊ या बघा कोथिंबीर. आ हे बघा शेड पण कशी चांगल्या पद्धतीने उभी राहिलेली आहे, किती भक्कम शेड उभी राहिलेली आहे. हे बघा पाईप वगैरे तार बीर सर्व काही टाकलेलं आहे, वरून नेट पण टाकलेले आहे. तसेच आपल्याला पाण्याची अजून चांगल्या पद्धतीने सुविधा व्हावी म्हणून हे बघा वरती कसे तुषार सिंचन पण वापरले आहे छोटे छोटे, पाहू शकतात. हे बघा मी नवीनच पहिल्यांदा हा ब्लॉक तयार केलेला आहे. या वावरामध्ये आम्ही कोथिंबीर पण पेरलेली आहेत. तशी कोथिंबीर पण खूप छान प्रमाणात उगलेली आहेत, थोडी पातळ झालेली आहे, <clears throat> तयार होऊ राहिले. हे बघा मी नवीनच पहिल्यांदा हा ब्लॉक तयार केलेला आहे. <clears throat> खूप कष्ट करावं लागतं, खूप घाण घालावं लागतो. मेहनतीचे आपले फळ कधीच वाया जात नाही. ते म्हणतात ना, केले नाही होत आहे पण केलीची पाहिजे. हे बघा केळीचे झाड कसं वाढलेलं आहे बघा, ती जोमदार वाढलेलं आहे. थोड्या दिवसात त्याची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे. कमसे कम हे 3 फूट वाढलेलं आहे, पाहू शकता. आ हा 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 खूप सुंदर वास आहे. असं वाटतं येथील वातावरण खूप निसर्गरम्य आहे. तेच थांबावं की काय असं वाटतं, पण ना इलाज. चला आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. धन्यवाद.
तुम्ही शेती ही पाहू शकता बघा. तसेच पारंपरिक पद्धतीने ही उभी केलेली ही शेती आहे. ही काळी आपली धरती माता आहे. तुम्ही जर कष्ट जर केले तर या कष्टातून नोकरीपेक्षा याच्यात उत्पन्न जास्त आहे, तर तुम्ही ते घेतलं पाहिजे. एक केळीपासून आपण अनेक पद्धतीने त्याचा फायदा करू शकतो. केळीचा फायदा असा आहे की त्यापासून आपण व्हेपर्स पण बनवू शकतो. खूप चटकदार, खायला पण असे एकदम कुरकुरीत. आपण त्या केल्या पाहिजे, खाल्ल्या पण पाहिजे. तसंच या पानाचा उपयोग आपण आसन म्हणून सुद्धा करू शकतो बसण्यासाठी. तसंच पत्ता खूप कष्ट करावं लागतात, त्याला खते वगैरे खूप प्रमाणात द्यावं लागतात, तेव्हा अशी शेती ही उभी राहू शकते. ते बघा, आता हे बघा, हे केळीचं झाड केवढं वाढलेलं आहे बघा.